नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या आयुष्यभराची जमापुंजी पतसंस्थांमध्ये सुरक्षित ठेवल्यानंतर ती पुन्हा मिळवण्यासाठी वारंवार हेलपाटे मारून मानसिक छळवणूक होत असल्याच्या घटना सातारा शहरासह जिल्ह्यामध्ये वाढत आहेत. एकूणच आर्थिक गुन्हे शाखेअंतर्गत येणाऱ्या या प्रकारच्या विविध घटनांना आता नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी हे लक्ष ठेवणार आहेत. त्यांच्या आर्थिक गुन्हे शाखेला तशा सूचना केल्या असून लवकरच या अनुषंगानं तक्रारदारांच्या विविध स्वरूपातील तक्रारींचा आढावा घेऊन त्यांना चांगल्या प्रकार त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती नुकतीच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिलेली आहे. सातारा शहरातील आर्थिक गुन्हे शाखेच्या अनुषंगानं विविध नागरिकांच्या होत असलेल्या मानसिक छळवणुकीसंदर्भात पत्रकारांनी छेडले असता याबाबत नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. नव्या बी एन एस कायद्याच्या अनुषंगानं आर्थिक स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये नवीन कलमे लागू झालेली आहेत. यामुळं निश्चित स्वरूपामध्ये ठोस स्वरूपाच्या कारवाई करण्याचे प्रावधान आता शक्य झालेले आहे. या संदर्भात जास्तीत जास्त तक्रारांचा निपटारा होण्यासाठी नागरिकांनी देखील पुढे येणे महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. आपल्या आयुष्यभराची जमापुंजी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, दैनंदिन स्वरूपाच्या गरजांसाठी आणि आरोग्याच्या समस्यांच्या उपयोगितेसाठी वारंवार पतसंस्थांमध्ये हेलपाटे मारावे लागत असल्याचं दुर्दैवी चित्र पाहायला मिळत आहे. अनेक नागरिकांनी याचा धसका घेऊन त्यांना हार्ट अटॅक सारख्या घटनांना सामोरं जावं लागत आहे. एकूणच अशा प्रकारे त्यांची एक प्र एक छळवणूक करण्याचं काम संबंधित संस्थांकडून होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. मात्र संबंधित संस्थांवरती राजकीय दबावापोटी तसेच त्यांच्या वरदहस्तामुळे अद्याप कारवाईच झाल्या नसल्याचं चित्र आहे. एकूणच यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीवरती विचार होणं किंवा याचा सखोल अभ्यास करणं खूप महत्त्वाची गोष्ट बनली आहे. सर्वसामान्य नागरिक पोलिसांकडे तक्रार करायला का कचरतात हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी या आर्थिक स्वरूपातील गुन्ह्यांना न्याय देणार का हा खरं तर प्रश्न आहे. पाहूयात पत्रकार परिषदेमध्ये नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी नेमकं काय म्हणाले.
सातारा जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. पतसंस्था, बँका, म्हणजे ज्या स्थानिक बँका असतात त्याच्यामध्ये फसवणुकीचे मोठे प्रमाण आहे. असे गुन्हे दाखल आहेत. आर्थिक गुन्हे शाखेकडून जो काय तपास व्हायला पाहिजे, एक अपवाद वगळता हरिहरेश्वर बँक आहे वाईची, त्याच्यामध्ये जे ठेवीदार आहेत त्यांच्या बऱ्यापैकी रकमा मिळालेल्या आहेत. त्या केस व्यतिरिक्त आर्थिक गुन्हे शाखेकडून एक काही म्हणजे ठोस असं काही काम झालेलं नाही आहे. असे शेकडो गुन्हे आहेत जे बरेचसे प्रलंबित पण आहेत.
आर्थिक गुन्ह्याच्या घोटाळ्यासंदर्भात आपली काय भूमिका?
नाही, आर्थिक गुन्ह्याच्या संदर्भात मी एक सांगू इच्छितो की आर्थिक गुन्हा तसा कॉम्प्लिकेटेड, कारण हल्ली सगळा म्हणजे बँक्स त्यांचे लॉज असं ते आहे, त्यात काही सिव्हिल मॅटर येतात, काही येतात, त्यामुळे फिर्यादीला मूळ किंवा जो गणला आहे किंवा विशेषतः जे स्मॉल इन्व्हेस्टर्स गणले त्यांचं रिकव्हरी हा चॅलेंज आहे. म्हणजे मी काय असं म्हणणार नाही की त्यात माझ्याकडे मॅजिक सोल्युशन आहे. त्याच्यामध्ये जी पद्धत आहे ती त्याला Maharashtra depositors of interest act म्हणतात. त्याच्यामध्ये कलेक्टरांना रिपोर्ट पाठवून ते शासनाकडे जाऊन त्याच्यावर एक हे करणे हा एक आहे आणि हा सीज करणे. आणि दुसरा आता हे मी म्हणजे फक्त स्पेक्युलेट करतोय की B N S S B N S एसमध्ये सुद्धा एक कलम आलेला आहे, नवीन जो कायदा आला आहे त्याच्यामध्ये जी कारवाई होऊ शकते ज्यात लवकर मिळावं म्हणजे यांना तशी आहे, परंतु नक्की त्याचा फायनान्शियल ऑफेन्सची रिपरकशन हे थोडं लिगल यांच्याशी बोलून आम्ही ठरवू. पण एक नक्की आहे, ते चॅलेंज आहे. आणि तात्पुरतं मी एवढं सांगू शकेन की जे तुम आमच्याकडे जे आत्ताचे गुन्हे आहेत ते मी एकदा तपासतो का मी आत्ता तेवढा वेळ मला काही एका दिवसात मिळालेला नाही. पण आर्थिक गुन्हे शाखेमधला तपासाचा दर्जा सुधारणे आणि ॲटलिस्ट त्यांची प्रॉपर्टी काढून ती कलेक्टरांना तो रिपोर्ट तरी पाठवणे, आणि शेवटी आमच्याकडनं रिपोर्ट दिल्यानंतर पुढचं काय कारवाई होऊ शकणार नाही. तर रिपोर्ट गेल्यावर तो पाठपुरावा करून सरकारकडे जाणे किंवा जी त्याच्यावर हे निर्माण होणे, त्याच्यावर तो काय म्हणतात त्याला एक हे काय म्हणतात त्याला ते सारखं एक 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 ठेवतात एक डेप्युटी कलेक्टर जवळचा अधिकारी जो ते प्रोसीड विकून त्यातनं येणारे पैसे लोकांना द्यावे असं ती हा लिक्विडेटर, तर ती एक ती फार मोठी कारवाई आहे खरं.
नाही सर, हे हे सांगण्यामागचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी गुन्हे दाखल न झाल्यामुळं त्या लोकांनी, काही काही लोकांची अशी अवस्था आहे, पाच पाच सहा सहा लाख रुपयासाठी शैक्षणिक खर्च असेल किंवा दैनंदिन गरजेच्या गोष्टींसाठी त्यांना त्रास होतो.
पण आपण लेट्स नाही, आता त्याच्यात मी एक सांगेन की बी एन एस एसमध्ये प्राथमिक चौकशीचा आता त्यांनी हे केलेलं आहे प्रावधान. पहिलं नव्हतं, पहिलं कसं एफ आर एस घ्या मग खोटाच आहे, त्यात सिव्हिल केस असते. आता प्राथमिक चौकशीने आम्हाला वाटतं चांगले किती दिवस दिलेत, पंधरा दिवस. सुप्रीम कोर्टाने म्हटले ना ते की पंधरा दिवस तुम्ही प्राथमिक चौकशी करू शकता. आम्ही ते करून त्यात गुन्हा आहे का नाही ठरवून जे काय आहे ते हे बघा, प्रत्येक केस जेव्हा आर्थिक येते तेव्हा त्यात काही सिव्हिल पार्ट असू शकतो, काही क्रिमिनल असू शकतो, कधी कम्प्लिटली सिव्हिल असू शकतो की कम्प्लिटली क्रिमिनल असू शकतो. पण ते सगळं तपासून त्याच्यामध्ये जर होत असेल क्रिमिनल तर करायची जबाबदारी किंवा त्याचं प्रमाण वाढवणं ही मी ग्वाही देऊ.